Good morning friends. तर सकाळचे पावणे सात वाजलेले आहेत आणि आमची इथं लगबग म्हणाल तर ट्रिपला जाण्याची आहे. काल रात्रीच प्लॅनिंग झालं आणि सकाळी उठल्या उठल्या आम्ही चाललेलो आहोत ट्रिपला. आम्ही दोघांनी आधीच ठरवले की वर्षातून दोन ट्रिप झाल्याच पाहिजे. एक म्हणजे मे महिन्यात जेव्हा मुलांना सुट्टी असते तेव्हा, आणि दिवाळीत पुन्हा मुलांना सुट्ट्या असतात तेव्हा. त्यामुळे शाळा चुकून आधीमध्ये ट्रिप काढण्यात काहीच अर्थ नाही. जेव्हा सुट्टी असेल तेव्हा आम्ही ट्रिप करत असतो. आणि वर्षातल्या ह्या दोन सुट्ट्या असतात ना खूप छान, मुलांच्या सुट्टीप्रमाणे नवराही ऑफिसला सुट्ट्या घेत असतो आणि त्याप्रमाणे आम्ही ट्रिपचा प्लॅन करत असतो.
तर कचरा तिथेच आहे. हा, तू सँडल घाल बाळ तोपर्यंत पायात तुझं. हा, एक्स्ट्रा दार बंद कर का, मला अजून एक काम आहे.
पूर्वा, इथे ना सगळ्या I T कंपन्यात काय आणि
In four hundred meters, use the left lane to stay on Hinjewadi Phase one Road.
I always had a dream to work here. Okay, right साईडला ना तुला पुढे गेल्यानं दिसेल असं block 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 building दिसतील ना सगळ्या, ते इन्फोसिस आहे. हे बघ, ते पर्सिस्टंट असेल लेफ्टला. हां हां, ते हिंजवडी आहे. सॉरी, हे लाईट लाईट दिसतात ना बिल्डिंग, ते इन्फोसिस.
Use the left lane to stay on Hinjewadi Phase one Road.
Lemon tree hotel असेल ते कुठेतरी, आम्ही यायचो तिथे इंटरव्ह्यूला गेला, चहाला यायचो मी असं असं.
In two hundred meters, at the roundabout, take the second exit onto Mon Road.
आपण मॉलला गेलो तेव्हा इथून गेलो होतो.
हां हां, गुड मॉर्निंग.
आणि आम्ही आवरून सकाळी सकाळी चाललेलो आहोत ट्रिपला. येस, मे महिना आहे, मुलांना शाळेला सुट्टी, त्यामुळं त्यांच्या आवडीच्या गोष्टी आम्ही करतोय. आणि पूर्वाची खूप इच्छा असते वर्षातून एकदा तरी लॉंग ड्राईव्हला जायचं, त्यामुळं आम्ही चाललेलो आहोत कोकणात.
पहिल्या ठिक पहिल्यांदा आपण चाललो रत्नागिरीला.
येस, तर तेच म्हटलं कोकणात चाललोय रत्नागिरीला. आणि एक हॉटेल आहे ना, त्याच्यामध्ये वॉटर पार्क पण आहे असं.
रिसॉर्ट ॲक्च्युली ते.
मुलं तिथं मस्त मजा करतील, fun करतील, त्यामुळं हो.
प्लॅन असा आहे की इथनं रत्नागिरीला जायचं आणि रत्नागिरीवरून परत टप्प्याटप्प्याने असं कोकण फिरत यायचं पुण्याला बॅक.
येस. आणि समुद्रावर जायला मुलांना आवडतं, म्हटलं लॉंग ड्राईव्ह पण होईल आणि समुद्र सुद्धा मुलांना पाहता येईल. मागच्या वर्षी आम्ही गेलो होतो गोव्याला, ह्या वेळेला म्हटलं कोकणात जाऊ <laughs> रत्नागिरीच्या वगैरे त्या साईडला. सो येस, सकाळची छान अशी सुरुवात झाली आहे, ट्रॅफिक नाही आहे. ॲक्च्युली काल आमचा घाईघाईत प्लॅन झाला आणि काल आम्ही बुकिंग केलंय <laughs> आणि सोमवारी सकाळी निघतोय आम्ही ट्रिपसाठी. येस,
तर आम्हाला पोचायला अजून पाच तास दाखवत आहे जी पी एसमध्ये आणि मुलं आराम करतायत. <laughs> सकाळी लवकर उठवलं होतं त्यांना आणि रस्ता आत्ता छान आहे, म्हणजे हायवेला लागल्यानंतर. आम्ही आतून आलो गावातून, असं म्हणजे गर्दी नव्हती तशी, पण गावातून येताना थोडंसं स्पीड सावकाश असतं ना. आणि आजूबाजूला इतकी डोंगरं आहेत ना, मस्त व्ह्यू आहे. हा बघ ना, म्हणजे पूर्ण असं म्हणजे सगळीकडे अशी झाडं आणि डोंगरं आहेत आणि आम्ही असं मधून चाललोय.
हो.
भारी वाटतंय आणि सकाळी सकाळी छान वाटतंय ऍक्च्युली. हा, ऊन पण नाही अजून.
हम्म.
सो येस, असा छान प्रवास आमचा सुरू आहे. काही इंटरेस्टिंग असेल तर दाखवते. एक दोन तासानंतर किंवा तीन तासानंतर भूक लागेल तेव्हा एका ठिकाणी थांबून आम्ही लंच करू. आत्ताच कोकणात आल्यासारखं वाटायलंय. हा, काय आलं पुरू?
राबून, रुसून, रडून, एवढं कष्ट करून कसं तरी केलं.
राबून.
ओके, तो काय आर्टिस्टिक विजन नाही आहे.
हो.
बरं, तुम्हा दोघांना आहे ना बास आहे तेवढं.
हा हा it's inherited, it's inherited.
okay, वाद काय चाललाय माहिती आहे का? पूनमला आर्टिस्टिक विजन नाही आहे तिच्या व्लॉगिंग मध्ये. तर पूर्वा
काही नाही फोटो मध्ये
पूर्वा म्हणते की ती असे राबून रुसून रडून कष्ट करून ती युट्यूबर बनली आहे.
काही आर्टिस्टिक विजन नाही फक्त. हा.
कष्ट हा शब्द अंडरलाईन, ओके, कळलं?
तर आम्ही ताम्हिणी घाटातून आज चाललेलो आहोत आणि इथला रस्ता आहे ना वळणदार आहे, असा गोल गोल गोल, त्यामुळं थोडंसं ना उलटी आल्यासारखं होत होतं ओमकारला. त्यामुळं आम्ही एका ठिकाणी थांबलो आहे आणि इथं व्ह्यूसुद्धा खूप भारी आहे. म्हटलं इथं थोडा वेळ थांबता येईल आणि मस्त असा व्ह्यू जो आहे तो पाहतासुद्धा येईल. डोंगर, दऱ्या, झाडी आणि वळणदार रस्ता यातून प्रवास करताना एक वेगळीच गंमत वाटतीये. आणि ज्यांनी ताम्हिणी घाट पाहिला नाही ना त्यांनी ही क्लिप मात्र आवर्जून पाहावी.
घाट ऑलमोस्ट संपलाय ना? काय संपलाच?
हम्म.
थोडा राहिला का?
थोडा राहिला.
थोडासा राहिला म्हणजे ऑलमोस्ट संपत आलाय. आणि हालत एकदम खराब झाली, कारण इतके वळणा वळणाची रोड, इतका वळणा वळणाचा रोड होता ना, त्यामुळे असं उलटे आल्यासारखं होतं. सकाळी चहा घेऊन बाहेर पडलं होतं, नाश्ता वगैरे काही केला नाही. इतके रेस्टॉरंट, इतके हॉटेल, इतके म्हणजे रिसॉर्ट वगैरे होते ना या घाटामध्ये. पहिल्यांदा एवढे रिसॉर्ट मी पाहिले. कारण काय झालं, सुरू झालं का? <laughs> मगाशी आम्ही लावला होता आणि इंटरनेट नव्हतं. एक मिनिट एक मिनिट. हा, मगाशी आम्ही गाणी लावली होती आणि मध्येच इंटरनेट गेलं होतं. आता ऑन केलंय आणि आपण ज्या रिसॉर्टला जाणार आहे ना त्याचा ॲड्रेस टाकतोय. येस, आता थोडासा घाट संपलं की बरं वाटायला लागेल. थोडंफार शूट केलं होतं कसं तरी करत, कारण बापरे मला इतकं उलट्याल्यासारखं झालं आणि ह्या दोघांना सुद्धा. त्यामुळे आम्ही थांबत थांबत, म्हणजे जेव्हा असं कसं तर व्हायचं ना, एका साईडला गाडी थांबून थांबत गेलो. आता सुद्धा थांबलोय त्याच्यासाठीच, कारण खूप वळण होतं तिथं. पण व्ह्यू आजूबाजूचा अप्रतिम आहे. फक्त एवढंच की गरगरलं थोडंसं, अदर दॅन that छान. म्हणजे इथंपर्यंत तर आलोय. आणि सुरुवात म्हणजे सुरुवात केली ना पुण्यानंतर लगेच घाट सुरू झालाय आणि आत्ताचा रोड चांगला आहे. आणि जेव्हा परत येऊ ना तेव्हा शेवटी घाट असणार आहे. आता सुरुवातीला होता, नंतर शेवटी. सो येस, एक पाच मिनिटं थांबू आणि आम्ही निघू. हायवेवरनं मगापासून खूप झालं.
हो.
आत्ता संपला घाट, आत्ता संपला घाट असं म्हणत म्हणत काय संपत नव्हता.
Continue on National Highway sixty-six for one hundred fifteen kilometers.
चेरवली चेरवली Lal वाटा. Sabudana khichdi ready आहे. मिसळ.
हे माणगाव आहे, माणगाव.
गर्दीच्या ठिकाण नको. आता कुठंतरी एक छोटा ब्रेक घेऊ आपण.
माण
तर आम्ही मानगावमध्ये पोहोचलोय आणि गाव आलं की थोडी गर्दी असते, म्हणजे स्लो गाडी करून सावकाश जावं लागतं. आणि टाइम दाखवते रिसॉर्टचा पोचायला साडेतीन तास. तर आम्ही ना एक दहा मिनिटांना छोटासा ब्रेक घेऊ. चला, ज्या हायवेची आतुरतेनं वाट बघत होतो तो आला ना. हे बी इथंच आहे सिंक बॅक साईडला. पूर्वा बाहेर आली की डोशाच होते. मिसळपाव म्हणत होते, कारण तिखट होईल ना. छान आहे बाळ डोसा काय? ठीक आहे, वेगळी असती ना.
डोसा मी दररोज डोसा घेत असते म्हणून दर- डोसा मेसअप नाही करू शकत.
<laughs> सेमच टेस्ट आहे का?
लाईक हा,
ओके.
पण लाईक मिसळ घेतला किंवा पोहे घेतला, वेगवेगळ्या ठिकाणाचं डिफरंट असतं ना.
ट्राय कर की थोडं दुसरं वेगळं फूड. असं कसं रे बाहेर आलं ओंकारा. चला, नाश्त्याला थांबल्याने हेवी नाश्ता करतोय आम्ही. माहीत नाही, आता डायरेक्ट रिसॉर्टवरच जाऊ आणि तिथं काहीतरी खाऊ. थांबायला नको आता लंचला. आणि काय काय घेतलंय? इडली, वडा, पोहे आणि थालीपीठ. चला, बरं झालं सकाळी लवकर घरातून बाहेर पडलं. आणि आता जवळपास किती वाजलेत बाळा? अकराच्या आसपास, साडे दहा अकरा वाजले असतील. सो नाश्ता आमचा झालाय आणि आता आम्ही निघतोय. जवळपास किती वाजलेत? साडे दहा वाजलेत आणि आता गरमी वाटायला लागली आहे. <laughs> सकाळी घरातून बाहेर निघालो होतो ना आम्ही, तेव्हा थंडी होती, म्हणजे खूप गरम होत नव्हतं, एकदम फ्रेश वातावरण होतं. आता हळूहळू वाढतीये गरमी. पण आमचा ऑलमोस्ट अर्धा रूट कंप्लीट झालाय, अजून तीन तास दाखवतोय. आणि आता लंचला नाही थांबणार आहे आम्ही, हेवी ब्रेकफास्ट केलाय. सो लंच आता
करायचं की नाही करायचं?
आता नाही करायचं, आता आपण हॉटेलमध्येच गेल्यावर खाऊ, काहीतरी मुलांसाठी मागू ते खाऊ आणि डिनर करू छान तिथं.
ठीक, चालतंय.
त्यांचं डिनर आहे, ब्रेकफास्ट आणि डिनर. तर आजचा नाश्ता आम्ही जोशी वडेवाले इथं केलेला आहे. हा त्यांचं रेस्टरूम पण वॉशरूम तिकडं होतं आणि छान होतं म्हणजे ब्रेकफास्ट. आणि आता आम्ही निघतोय, जवळपास तीन तास लागतील ना पोचायला आपल्याला.
हो, म्हणजे आता साडे दहा वाजले, साडे दहा,
चलो, साडे अकरा, साडेबारा, दीड दोन पर्यंत तिथं असू.
दोन पर्यंत जाऊ आपण आरामात, एखादा ब्रेक घेतला तर.
हो हो, चला सावकाश जाऊ, काही काही नाही.
Continue on National Highway sixty-six for ninety-two kilometers.
इथं पण होतं मग.
आपण ना महाड शहरामध्ये पोहोचलोय. महाड शहर. तर इथून ना रायगडला पण जायला रस्ता आहे.
हो का?
हो, माहित नाही डिस्टन्स किती इथून, चेक कर हो ह्याच्यामध्ये.
लांब असेल का? चेक करू. हां, रायगड, पणजी पणजी.
म्हणजे गोवा, कॅपिटल ऑफ गोवा.
हम्म.
तो तर नाही ना, नाही तो तर रायगड नाही.
रोडची ना खूप ठिकाणी अशी वेगवेगळी कामं सुरू आहेत, त्यामुळं म्हणजे खूप स्लो जावं लागतं आणि आम्हाला वाटते की जो वेळ पोहोचायचा आहे ना त्याच्यापेक्षा थोडा जास्त वेळ लागणार आहे.
दहा मिनटं उरलेत आणि
रोडचं काम खूप सुरू आहे, म्हणजे खूप वेळापासून सुरू झालं जागोजागी.
हम्म. जागोजागी जागोजागी
येस, त्यामुळं दोन रोड नाही आहेत, एकाच रोडवरनं असं सगळं गाड्या चाललं तिकडनं तिकडनं वाटा काढत.
जागोजागी रोड. हम्म.
सकाळी लवकरच निघायला पाहिजे घरातून, म्हणजे व्यवस्थित पोहोचते.
हम्म.
तसं अख्खा दिवस प्रवासामध्ये. दहा मिनटं हॉटेल दाखवते रिसॉर्ट, पण नाईन मिनिट आता.
नऊ मिनिट.
पण आम्हाला आजूबाजूला असं काही हॅपनिंग दिसलं नाही.
पाच किलोमीटर म्हणजे इथून युनिव्हर्सिटी, आपल्या घरापासून युनिव्हर्सिटीपर्यंतच आहे.
ओके, मिळेल कुठं त्रास आहे.
हम्म.
बापरे, तर आम्ही पोहोचलेलो आहोत. Yes,
Was this weird?
theme resort.
Like five stars or something?
हे वॉटर पार्क आहे बघ राईट साईडला. बरोबर.
No, I see absolutely nothing. I see cars. Oh my god. So Oh, I see it. That roof.
चौकात की आतमधला road.
That's to the top. Oh, I see, I see, I see. Look. Oh, look. Look at that water park. Let's go there.
इथे रिसेप्शन आहे.
See, look.
पण हां, रिसेप्शनला चालत जायला पाहिजे.
रिसेप्शनला जाऊन पार्किंगला जायचं का?
पाचला बंद होते. चला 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 चला.
हां, कलर फक्त दाखवतात, सेटअप सगळं सेम आहे.
हम्म?
कुठला कलर पाहिजे बघा म्हणजे.
या.
Let's get gray.
बघ तर पहिला.
Let's get gray.
What what color is it?
Gray.
तर हे सगळे आहेत ना वेगवेगळे.
Gray shirt. I know.
हो, तो नाही Colour आहे.
You know?
हे जरा आहे ना
Never mind, it's yellow.
Yellow lens मध्ये मला हे वाटतं.
बघू.
ठीक आहे, एक तर पहिला किंवा दुसरा घ्या.
Let's go to the blue one, the blue one.
Blue second one. हो, नाही, एवढंच आहे. छान दिसतं असं.
हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही या रूममध्ये राहणार आहे. पहिल्यांदाच अशा रिसॉर्टमधल्या रूममध्ये आम्ही राहतोय, ट्रायंगलमध्ये आहे. आणि आ? याची थीम अशी ब्लू आहे आणि डॅडी आले बघ तिकडं.
वर बेड आहे.
Three beds.
Three.
One, two.
Oh my God.
छोटीशी रूम टूर करते आहे. इथं काय आहे ते बघूयात. इथं बाल्कनी आहे, चेअर वगैरे काय नाही आहे आणि एवढं काय खास नाही आहे. नाहीतर जेव्हा व्ह्यू चांगला असतो आणि फर्निचर वगैरे असतं ना, बसून चहा वगैरे घेता येतं. असो, बाथरूम ओमकारनं काढले शोधून, मी मगापासून बघत होते. मला वाटलं ही ट्रायंगल अशी रूम आहे ना छोटी असेल, पण बऱ्यापैकी मोठी आहे, म्हणजे बाथरूम वगैरे पण छान आहे.
असा हा आहे बेड. इंटेरियर खूपच छान आहे आणि मुलांना ब्लू थीम आवडली. येलो वगैरे ग्रीन पण आहे, पण ते म्हणाले ब्लू. आणि वर इथं सुद्धा बेड वगैरे आहे, मुलं वर झोपतील. मस्त आहे सँडलियर वगैरे. सो या इकडं आहे टी व्ही. <laughs>
तर आता मी फ्रेश होतो, पाच दहा मिनटं रेस्ट करतो, ड्रेस वगैरे चेंज करून आम्हाला वॉटर पार्कला जायचं आहे आणि आता मुलांना भूकही लागली आहे. त्याच्या आधी आम्ही लंचही करू आणि मग वॉटर पार्कला जाऊ, कारण पुन्हा येऊन आंघोळ वगैरे म्हटल्यानंतर लेटच होईल आणि त्यानंतर डिनर इथंच असणार आहे. सो लंचमध्ये काय असेल याची काहीच आयडिया नाही आहे. पहिला इथलं जे रेस्टॉरंट आहे खाली तिथं जाऊन आपण ते ऑप्शनसुद्धा बघावं लागेल. सो येस, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते, पुन्हा लवकरच भेटूयात.